costalroadवर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. narimanpointच्या दिशेने जाणारी वाहतूक बंद झालेली आहे. बोगद्यात गाडीला आग लागल्यानं ही वाहतूक कोंडी निर्माण झाली. गाडीला आग लागल्यानं narimanpointच्या दिशेचा रस्ता हा बंद झालेला आहे आणि मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. त्या संदर्भातले हे दृश्य आपण पाहतोय. अधिकचे तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत,
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर जवळपास पाऊण तासापासून नरिमन पॉईंटच्या दिशेनं कोस्टल मार्गावरील वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली होती. त्याचं प्रमुख कारण जे आपण पोलिसांना विचारलं त्यानुसार जी माहिती मिळते की टनेल जवळ एक गाडी जी आहे ती जळाली आणि यामुळे हे वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आता हळूहळू वाहतूक जी आहे ती पूर्वपदावर येईल, कारण जी गाडी जळाली होती ती गाडी आता बाजूला काढण्यात आलेली आहे. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या ज्या आहेत ते त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि आग त्यांनी विझवलेली आहे आणि आता हळूहळू वाहतूक कोंडी जी आहे ती पूर्वपदावर येते आहे. मात्र आपण जर बघितलं असेल तर जवळपास नऊ ते सव्वा नऊच्या सुमारास या गाडीमध्ये गाडीला जी आहे ती आग लागली होती आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ही वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हाजी अली परिसर असेल किंवा नरिमन पॉईंटच्या दिशेने जाणाऱ्या गाड्यांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. आपण बघितलं असेल तर.
बर हम्म बरं या सगळ्या परिस्थितीकडे लक्ष असू द्या सुशांत. तुर्तास धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.